पाथर्डी शहरातील आदर्श विद्यालयात वृक्षारोपण अभियान उत्साहात राबवण्यात आलं. यावेळी मान्यवरांची उपस्थिती होती. पाथर्डी शहरातील आदर्श विद्यालयाच्या वतीनं विद्यालयाच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी नगराध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे, मुख्याधिकारी धनंजय कोळेकर, गटविकास अधिकारी डॉक्टर जगदीश पालवे, नगरसेवक रमेश गोरे, गटशिक्षणाधिकारी तृप्ती कोलते, सोमनाथ बोरुडे, विस्तार अधिकारी प्रशांत तोरवणे, शिवाजी कराड, मुख्याध्यापक अल्पजी डोईफोडे आदी उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या मनोगतात वृक्ष लागवड चळवळ ही काळाची गरज असल्याचं सांगितलं.
वृक्षतोड झालेले आहे, जंगलतोड झालेली आहे आणि आज एका परिस्थितीतून जात आहोत, परंतु घाबरून जाण्याचं कारण नाही, हतबल होण्याचं कारण नाही आणि योग्य वेळी आपण जागे झालो आहोत असं मला वाटतं. परंतु ही एकट्या शासनाची, कुणी अधिकारी पदाधिकारी येऊन एकत्र येण्याची ही चळवळच नाही. यामध्ये प्रत्येक नागरिक ज्यावेळेस सामील होईल त्यावेळेस ही खरी लोक चळवळ होऊन आपला देश परत एकदा झाडांनी युक्त असं होईल. त्याच्यामुळे पावसाचं प्रमाण असेल आणि एकंदर ऑक्सिजनचा पुरवठा, ऑक्सिजन शिवाय आपल्या जीवनात काहीच चालत नाही. तुम्ही शाळेत शिकणारी मुलं आहात आणि आम्हाला तर असं वाटतं की खूप आता जे पन्नासच्या पुढे गेले, साठच्या पुढे गेले, त्याच्याही पेक्षा विद्यार्थी मित्रांनी, कारण तुम्हाला सर्व कळतंय
की जंगलांचा ऱ्हास झाल्यामुळं जे परिणाम उद्भवले, म्हणजे तापमान वाढलं, नंतर पाऊसमान ऋतुमान बदललं, हे जे दुष्परिणाम झालेले हे विज्ञानाच्या प्रगतीमुळे जे नागरीकरण झालं किंवा शेतीमध्ये जे प्रगती झाली त्या नावाखाली जे वृक्षतोड करण्यात आलेली आहे त्यामुळे हे सर्व घडत आहे. ते गेल्या पिढीनं यामुळे मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केलेले आहे. त्यामुळे आता पुढच्या पिढीला याचे दुष्परिणाम होऊ नयेत म्हणून आता आपल्याला लोकजागृ लोकजागृती व जनजागृती याद्वारे वृक्षारोपणामध्ये अत्यंत लक्ष द्यावं लागणार आहे. यासाठी या मुलांवरच हे बिंबवलं पाहिजे या दृष्टीनं, कारण या मुलांमध्ये एक, एक सृजनशीलता असते.
आणि आपल्या तालुक्याचं जे उजाड माळरान असतील, गायरान जमीन असेल किंवा रस्त्याच्या पलीकडचे भाग असेल किंवा शाळा असतील, या सर्व ठिकाणी आपण झाडं लावायचे. आता आम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये सगळीकडे फळ झाडं लावले, आंबा असेल, चिंच असेल, आवळा असेल. पुढच्या वर्षी अजून वेगळ्या पद्धतीचे झाडं लावता येतील. याचं कारण असं की ह्या ज्या नैसर्गिक गोष्टी आता त्या आता खायला भेटत नाही. लहानपणी तुम्ही सगळ्यांनी शिंदोळ्या खाल्ल्या असत्या ना, आपण त्या ह्याच्यात राखीत ते हे करायचो, पिकू घालायचो.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक अल्पजी डोईफोडे यांनी केलं. सूत्रसंचालन एम एस तनपुरे यांनी करून एस पी पालवे यांनी आभार मानले. या उपक्रमात विद्यार्थी उत्साहात सहभागी झाले होते. महानगर न्यूज ब्युरो, पाथर्डी.